शंभू बंद करा.
Manoj Jarange पाटलांची दादांची आता हा उपोषणाचा आज नववा दिवस आहे आणि त्यांचं कम्प्लिटली म्हणजे पाणी न घेता, अन्नही न घेता हा नववा दिवस होता उपोषणाचा. काल रात्री त्यांची परिस्थिती अशी होती की त्यांचा ब्लड प्रेशर जे आहे सेवन्टी एट बाय फिफ्टी म्हणजे खूप कमी झालं आणि युरिनमध्येही त्यांचे किटोन्स फोर प्लस होते, जे की एक सिव्हिअर म्हणजे सिरियस कंडिशन म्हणता येईल अशा प्रकारे होते. आताही त्यांचा बी पी नाईन्टी बाय सिक्स्टीच आहे. डिहायड्रेशन खूप जास्त आहे, विकनेस खूप प्रमाणात आहे. आता आपण त्यांच्या सगळ्या ब्लड टेस्ट, बाकी E C G, to D echo या सगळ्या टेस्ट करून घेणार आहोत. त्याचे रिपोर्ट सकाळपर्यंत येतील.
किती दिवस त्यांना आता?
नाही, त्यांना एक आठवडाभर तरी आरामाची मिनिमम आवश्यकता आहे.
Okay doctor, thank you.
कोणाला?
Maratha आरक्षण क्रांतिकारक संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना आज छत्रपती संभाजीनगरच्या गॅलक्सी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. गेल्या नऊ दिवसापासून मराठ्यांच्या आरक्षणासाठी antarwali sarati मध्ये संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांचं अतिशय कठोर आमरण उपोषण सुरू होतं. आज नवव्या दिवशी माननीय न्यायालयाचा आदर राखत समाजाची भावना लक्षात घेऊन संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी आपलं आमरण उपोषण मागं घेतलं. त्यानंतर त्यांना उपचारासाठी तात्काळ छत्रपती संभाजीनगरच्या डॉक्टर चावरे सर यांच्या गॅलक्सी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. यावेळी हॉस्पिटलमध्ये जेव्हा जरांगे पाटील पोहोचले तेव्हा त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जातानाची ही सगळी धांदल या ठिकाणी आपण पाहतो आहोत. जरांगे पाटलांचे सर्व सहकारी त्यांच्या समवेत होते. तसेच अनेक समाज बांधव देखील जरांगे पाटलांच्या आगमनापूर्वी गॅलक्सी हॉस्पिटलच्या परिसरात त्या ठिकाणी जमले होते. छत्रपती संभाजीनगरला जरांगे पाटलांना ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून आणण्यात आलं आणि त्यानंतर गॅलक्सी हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी दाखल करण्यात आलं. यावेळी संपूर्ण डॉक्टरांची टीम त्यांच्यासोबत होती. खरं म्हणजे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्ही जर बारकाईने जर पाहिलं तर एक गोष्ट आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल. डॉक्टर किर डॉक्टर चावरे सर जे आहेत त्यांना लोक देव माणूस का म्हणतात, तर एक डॉक्टर स्वतः पेशंटला घेण्यासाठी जेव्हा हॉस्पिटलच्या खाली येऊन पेशंटच्या प्रतीक्षेत उभा राहतो तेव्हा एक माणुसकीचं दर्शन आपल्याला घडतं आणि तेच माणुसकीचं दर्शन डॉक्टर चावरे सर यांच्याकडून आज पुन्हा एकदा पाहायला मिळालं. जरांगे पाटलांच्या सोबत यावेळी राज्यभरातून लोक त्या ठिकाणी आलेले होते. आपण बघत आहोत हॉस्पिटलमध्ये जेव्हा जरांगे पाटील यांना उपचारासाठी दाखल करण्यात आलं तेव्हा पत्रकार बांधवांची सुद्धा खूप धांदल उडाली होती, कारण कोट्यावधी लोक ज्या जरांगे पाटलांवर प्रेम करतात त्या जरांगे पाटलांची प्रत्येक बातमी लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे यासाठी हे मीडियाचे सर्व प्रतिनिधी अतिशय ताकदीनं काम करताना आपल्याला पाहायला मिळतात किंवा समाजामध्ये जे घडतं आहे ते मीडियाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतात.
बऱ्याचशा बांधवांना या ठिकाणी काही गोष्टी कसा कशा असतात ते तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीत आणि म्हणून करता आपण सुद्धा आपल्या Dnyandev Kashid Official या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक घटना <coughs> आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी आपण करत असतो. आता हे जे दृश्य तुम्ही पाहत आहात या ठिकाणी हे पत्रकार बांधव आहेत. या गॅलक्सी हॉस्पिटलमधली बातमी कव्हर करण्यासाठी त्यांची धावपळ होताना आपल्याला पाहायला मिळते. प्रत्येक क्षणाची प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत कशी पोहोचते याचं एक मूर्तिमंत दर्शन आणि त्याचं एक उदाहरण आपल्याला या गॅलक्सी हॉस्पिटलच्या परिसरात त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपण पाहतो आहोत जे पत्रकार आंतरवली सराटीमध्ये वार्तांकन करण्यासाठी उपस्थित होते ते सगळे पत्रकार दादांच्या सोबतच <clears throat> शेकडो गाड्यांचा ताफा आंतरवली सराटीहून छत्रपती संभाजीनगरला गेला आणि हा शेकडो गाड्यांचा ताफा जेव्हा तिथे पोहोचला तेव्हा त्यांच्यासोबत हे पत्रकार देखील होते. मनोजदादा जरांगे पाटील यांना गॅलक्सी हॉस्पिटलमध्ये जिथे उपचार केले जातात ती ही खोली आहे. तिथे मनोजदादा जरांगे पाटलांचे जिवलग सहकारी दादांच्या अगोदर त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि दादांना उपचारासाठी ॲडमिट करण्याची सगळी प्रक्रिया आणि प्रोसेस त्या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेली आहे. आणि आता मनोजदादा जरांगे पाटील यांना या गॅलक्सी हॉस्पिटलच्या या जिथे त्यांच्यावरती उपचार करण्यात येतात तिथे या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघत आहोत ही प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचविण्यासाठी मीडियाचे कॅमेरे किती ताकदीनं काम या ठिकाणी करत आहेत. संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांना या हॉस्पिटलमध्ये आणलं गेलंय. केवळ छत्रपती संभाजीनगरच्या गॅलक्सी हॉस्पिटलमध्येच संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावरती उपचार केले जातात. अतिशय विश्वासू डॉक्टर चावरे सर यांचे खरं म्हणजे मराठा समाजावर फार मोठे उपकार आहेत असं म्हटलं तर हरकत नाही, कारण एवढं मोठं गॅलक्सी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल सोडून ते सातत्याने वारंवार जेव्हा जेव्हा जरांगे पाटलांची प्रकृती खालावते तेव्हा ते स्वतः आंतरवली सराटीमध्ये त्या ठिकाणी येत असतात, दादांवरती उपचार करत असतात आणि रात्री अपरात्री सुद्धा येत असतात. आपल्याला स्क्रीनवरती बीडचे डॉक्टर शेळके सुद्धा त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. डॉक्टर शेळके सर हे सुद्धा सातत्याने मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सेवेमध्ये त्या ठिकाणी आपल्याला असतात, हे सातत्याने पाहायला मिळालेलं आहे. आणि म्हणून करता या ठिकाणी डॉक्टर शेळके सर सुद्धा आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहेत. ते सुद्धा अगदी antarwali sarati ते chhatrapti sambhajinagar असा प्रवास करत ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण बघत आहोत स्क्रीनवरती मनोजदादा जरांगे पाटील यांना कशा पद्धतीने हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी दाखल करण्यात आलं आहे. मित्रांनो, हा प्रवास खूप खडतर असतो, कारण आमरण उपोषण संपल्यानंतर आंतरवली सराटीतून जरांगे पाटलांना अतिशय ताकदीने छत्रपती संभाजीनगरला त्या ठिकाणी घेऊन जावं लागतं आणि छत्रपती संभाजीनगरच्या गॅलक्सी हॉस्पिटलमध्ये दादांवरती त्या ठिकाणी उपचार केले जातात. आपण बघत आहोत एक योद्धा नऊ दिवस अन्न पाण्याचा कण पोटात नसल्यामुळे त्यांची प्रकृती अत्यंत खालावलेली आहे. त्यांना कशा पद्धतीने उचलून त्या ठिकाणी वरती ठेवण्यात येत आहे. मित्रांनो, किती खडतर प्रसंग आहे, किती कठीण प्रसंग या ठिकाणी आहे आणि या कठीण प्रसंगाचा सामना संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी करत असतात. आपण पाहतोय जरांगे पाटलांना कशा प्रकारे किती त्रास होत आहे याची आपण कल्पना करू शकतो. आता हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्यानंतर त्या ठिकाणी पहिलं काम असतं सलाईन देण्याचं. तर सलाईनला जेव्हा ही सुई दिली जाते किंवा त्या ठिकाणी जी सुई आहे ती आपण बघत आहोत, त्या हातामध्ये शिरा शोधणंसुद्धा फार कठीण त्या ठिकाणी होत असतं, कारण अशा प्रकारचा एक कठीण प्रसंग जरांगे पाटलांच्या जीवनात येतो आणि डॉक्टरसुद्धा अतिशय मेहनत करून या ठिकाणी दादांची शिर त्या ठिकाणी शोधत असतात आणि दादांवरती त्या ठिकाणी उपचार करण्याचं काम करत असतात. अगदी antarwali sarati ते chhatrapti sambhajinagar हा सगळा प्रवास मित्र हो आपल्या Dnyandev Kashid Official YouTube चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आपण पोहोचवला. परंतु हॉस्पिटलमध्ये सुद्धा तिथे गेल्यानंतर सुद्धा दादांवरती कशा प्रकारे उपचार केले जातात आणि डॉक्टर कशा प्रकारे दादांची काळजी घेतात याचं सुद्धा प्रत्येक चित्र आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. मित्रांनो, खूप मेहनत करून हे सर्व बातमी आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवत असतो, म्हणून आपल्याकडून आम्हाला अपेक्षा असते आपल्या बळाची, आपल्या प्रेरणेची, आणि म्हणून प्रत्येक व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी लाईक करत जा. हा व्हिडिओ लाईक केल्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त बांधवांपर्यंत पोहोचतो आणि जरांगे पाटलांना कशा प्रकारे उपचार दिले जात आहेत, त्यांची काळजी त्यांच्यासोबतचे लोक कशा पद्धतीने घेत आहेत हे त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जनतेपर्यंत पोहोचतं. आणि कोट्यावधी लोकांचं हृदयस्थान असणाऱ्या जरांगे पाटलांवरती कशा पद्धतीने उपचार केले जातात आणि त्यांची त्यांचे सर्व सहकारी कशा पद्धतीने काळजी घेतात हे फार महत्त्वाचं असतं. आणि म्हणून करता आपण प्रत्येक गोष्ट अतिशय बारकाईने त्या ठिकाणी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. आपल्या चॅनलवर जरांगे पाटलांच्या प्रत्येक आंदोलनाचे व्हिडिओ आपण त्या ठिकाणी टाकण्याचं काम करतो आणि रा राज्याच्या कानाकोपऱ्यात या सगळ्या घडामोडी आणि या सगळ्या बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करत असतो. आणि म्हणून आपल्याला आम्ही विनम्र आवाहन करत आहोत, प्रत्येक अपडेटसाठी, प्रत्येक व्हिडिओसाठी आपलं चॅनल पाहत राहा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि प्रत्येक नवीन व्हिडिओची सूचना तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला मिळविण्यासाठी, प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळविण्यासाठी बाजूलाच बेल आयकॉनचं बटन आहे ते देखील प्रेस करायला विसरू नका. जे का रंजले गांजले त्याचे म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, असं संतवचन आहे.
महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीत शूरांची, वीरांची परंपरा लाभलेल्या महाराष्ट्रात अनेक महापुरुषांनी आपल्या सगळ्यांना सुखी करण्यासाठी फार मोठं मोलाचं योगदान दिलं आहे. सध्याच्या युगामध्ये एका सामान्य कुटुंबातून पुढे एक एका झोपडीतल्या घरातला हा तरुण आज कोट्यवधी लोकांचं नेतृत्व करत आहे, याचा आपला प्रत्येकाला अभिमान आहे. आणि म्हणून जरांगे पाटलांच्याबद्दल ज्या घडामोडी असतात त्याची प्रत्येक अपडेट घेण्याची तळमळ ही राज्यातल्या प्रत्येक नागरिकाची असते आणि त्या राज्यातल्या प्रत्येक नागरिकापर्यंत ही बातमी पोहोचवणं आमचं कर्तव्य ठरतं आणि या कर्तव्य भावनेतून ही बातमी आम्ही त्या ठिकाणी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. आपण पाहत आहोत या ठिकाणी डॉक्टर चावरे सर हे स्वतः जातीने मनोजदादा जरांगे पाटील यांच्या संपूर्ण तपासण्या करत आहेत. सर्वप्रथम या ठिकाणी डॉक्टर तपासण्या करतात आणि तपासण्या केल्यानंतर त्यांची प्रकृती कशी आहे त्यानुसार त्या ठिकाणी औषधोपचार करत असतात, उपचार करत असतात. मित्र हो, खरं म्हणजे गेल्या आठ नऊ दिवसापासून मराठ्यांचा जीव कासावीस झाला होता. जरांगे पाटलांना खूप त्रास होत होता. त्यांनी आमरण उपोषणाचे हत्यार उपसलं होतं आणि अतिशय कठोर आमरण उपोषण त्यांनी केलं. परंतु आंदोलनाच्या नवव्या दिवशी पहाटे डॉक्टरांनी जबरदस्तीने त्यांना सलाईन लावलं आणि जेव्हा सलाईन लावण्यात आलं तेव्हा जरांगे पाटलांनी घोषणा केली की मी सलाईन लावून आमरण उपोषण करू शकत नाही, कारण मी प्रामाणिकपणे लढणारा योद्धा आहे. मला अन्न पाण्याशिवाय आणि उपचारांशिवाय हे आंदोलन करायचं होतं. परंतु त्या ठिकाणी डॉक्टरांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी जबरदस्तीने अंतरवली सराटीतील नागरिकांनी त्यासाठी पुढाकार घेतला होता. जबरदस्तीने त्यांना सलाईन लावलं होतं. जरांगे पाटलांनी दुसऱ्या दिवशी सकाळी सांगितलं, अर्थात आमरण उपोषणाच्या नवव्या दिवशी सांगितलं की मी सलाईन लावून आमरण उपोषण करू शकत नाही. तसंच त्यांना न्यायालयाने सुद्धा उपचार घेण्यासाठी विनंती केली होती. त्या विनंतीचा मान राखत, न्यायालयाचा सन्मान राखत जरांगे पाटलांनी आमरण उपोषण स्थगित करण्याचा निर्णय घेतला. तसेच महाराष्ट्रातल्या समाज बांधवांची लोकभावना लक्षात घेऊन जरांगे पाटलांनी आपलं आमरण उपोषण मागे घेण्याचा निर्णय घेतला. एक पाऊल मागे येत जरांगे पाटलांनी निर्धार केला आहे. सीर सलामत तो पगडी पचास असं म्हणतात. त्या न्यायाने आपण जो लढा लढत आहोत तो लढा लढत असताना त्या ठिकाणी जरांगे पाटील आपल्यामध्ये असणं फार गरजेचं आहे आणि म्हणून महाराष्ट्रातल्या समाज बांधवांची त्या ठिकाणी भावना होती की जरांगे पाटलांनी उपचार घ्यावेत आणि त्या भावनेला सन्मान करत जरांगे पाटलांनी आमरण उपोषण स्थगित करून उपचार घेण्यासाठी थेट छत्रपती संभाजीनगरच्या गॅलक्सी हॉस्पिटलमध्ये जाण्याचा निर्णय घेतला.
खरं म्हणजे नऊ दिवसापासून हा संघर्ष सुरू होता, परंतु सरकारकडून पाहिजे तसा प्रतिसाद मिळाला नाही. सरकारने जरांगे पाटलांसोबत प्रत्यक्ष समोर येऊन त्या ठिकाणी संवाद साधला नाही. त्यामुळे निश्चितच मराठा समाजाच्या मनामध्ये एक प्रकारची सल, दुःख आणि वेदना त्या ठिकाणी आहे. आज आमरण उपोषण सोडवण्याच्या दिवशीसुद्धा लाखो मराठे antarwali saratiमध्ये आले होते. आपण सगळ्यांनी लाईव्हच्या माध्यमातून ते सगळं बघितलं आहे. आपल्या Dnyandev Kashid ऑफिशियलच्या माध्यमातून ती प्रत्येक बातमी आणि प्रत्येक घडामोड तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. तिथे आलेल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया देखील आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही खारीचा वाटा म्हणून त्या ठिकाणी केलं आहे. परंतु नागरिकांच्या भावना मात्र अतिशय तीव्र होत्या. नागरिकांनी सरकारच्या विषयी नापसंती व्यक्त केली आहे, प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे, कारण कुठल्याही प्रकारचा सरकारने प्रतिसाद दिला नाही. त्यामुळं लोक त्या ठिकाणी बोलून दाखवत होते. आम्ही अनेक लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या. लोकांचं म्हणणं असं होतं की ज्या सरकारला मराठा आरक्षणासाठी लढणाऱ्या जरांगे पाटलांकडे यायला त्या ठिकाणी वेळ नाही, त्या सरकारचा सुद्धा मग आम्हाला विचार करावा लागेल, त्या राजकारणी मंडळींचा देखील आम्हाला विचार करावा लागेल. अशा प्रकारचं वक्तव्य तिथं आलेल्या हजारो मराठा समाज बांधवांनी त्या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्यक्त केलेलं आहे. जरांगे पाटलांचं आमरण उपोषण सोडविण्यासाठी सरकारचे प्रतिनिधी जरी आले नसले तरी antarwali saratiमध्ये आज लाखो मराठा समाज बांधव आले होते आणि त्या लाखो मराठा समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये हे आमरण उपोषण त्या ठिकाणी सोडण्यात आलं, स्थगित करण्यात आलं. जरांगे पाटलांनी आमरण उपोषण त्या ठिकाणी स्थगित करत असताना श्री क्षेत्र नारायणगड संस्थानचे महंत आणि जरांगे पाटलांचे गुरुवादी गुरुस्थान असणारे हरिभक्तपरायण महंत शिवाजी महाराज यांच्या हस्ते आणि राज्यभरातून आलेल्या महिला भगिनींच्या हस्ते पाणी घेऊन त्या ठिकाणी आमरण उपोषण स्थगित केलं. जेव्हा antarwali सराटीतून जरांगे पाटील chhatrapti sambhajinagar च्या दिशेने निघाले तेव्हा त्यांच्यासोबत हजारो गाड्यांचा ताफा देखील सोबत असल्याचं आपण त्या ठिकाणी पाहिलं आहे. आता मात्र जरांगे पाटलांवरती योग्य पद्धतीने छत्रपती संभाजीनगरच्या या हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी उपचार सुरू करण्यात आले आहेत. त्यामुळे निश्चितपणे जरांगे पाटलांना आता उपचार सुरू करण्यात आल्यामुळे समाजभावना या ठिकाणी थोड्याशा व्यवस्थितपणे झालेल्या आहेत. कारण chhatrapti sambhajinagar च्या गॅलक्सी हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर लोकांना काळजी वाटत नाही, कारण डॉक्टर चावरे सर यांच्यावरती महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा प्रचंड विश्वास आहे आणि मराठ्यांची देवमाणूस म्हणून डॉक्टर चावरे सरांची ख्याती आता पसरलेली आहे. आपण बघत आहोत, गॅलक्सी हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर जरांगे पाटलांना त्या ठिकाणी सर्वप्रथम त्यांच्या तपासण्या करण्यात आल्या, शरीराच्या सगळ्या तपासण्या करण्यात आल्या. आठ दिवसापासून त्यांच्या पोटामध्ये अन्न पाण्याचा कण नाही, त्यामुळे निश्चितपणे नव्याने उपचार देत असताना शरीराच्या सर्व तपासण्या कराव्या लागतात आणि त्यानुसारच औषधोपचार करावे लागतात, कारण नेमका त्यांना काय त्रास आहे हे सुद्धा आपल्या लक्षात आलं पाहिजे. म्हणून डॉक्टरांनी त्यांच्या शरीराच्या त्या ठिकाणी विविध चाचण्या तपासण्या त्या ठिकाणी केल्या आहेत. कारण नऊ दिवस या ठिकाणी अखंडितपणे आमरण उपोषण करणं ही गोष्ट सोपी नाही. पोटात अन्न पाण्याचा कण नसताना लढणं सोपं नाही. जरांगे पाटील मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढत आहेत, लढत राहणार आहेत. ते कालही लढत होते, आजही लढत आहेत आणि उद्याही लढणार आहेत. जरांगे पाटलांचा हा लढा स्वतःसाठी नाही तर मराठा समाजातल्या गोरगरिबांसाठीचा हा लढा आहे आणि हा गोरगरिबांसाठीचा लढा लढत असताना त्यांनी अतिशय निर्धाराने, निश्चयाने ही सगळी वाटचाल सुरू होत आहे. वाटेत किती वादळे आली, संकटे आली तरी ती पाहून जरांगे पाटील मागे फिरत नाहीत, ते अधिक नेटाने लढतात. <coughs> जरांगे पाटलांच्या छत्रपती संभाजीनगरच्या आमरण उपोषणाला उपचार करण्यासाठी जात असताना wadogodri येथे सुद्धा त्यांच्या विरोधात जे आमरण उपोषण त्या ठिकाणी बसवण्यात आलं होतं, मराठ्यांना काही मिळू नये म्हणून वडीगोद्रीमध्ये त्या ठिकाणी आमरण उपोषण बसवण्यात आलं होतं. त्यामुळं निश्चितच antarwali sarati आणि wadogodri या परिसरामध्ये एक तणावाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळत होतं. कारण कारण वडीगोद्रीच्या पुलाखालून मराठा समाज बांधवांना अंतरवली सराटीत येणारी वाट बंद करण्यात आली होती. त्यामुळं मराठा नागरिकांमध्ये खूप अस्वस्थता पसरलेली होती. मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा समाज बांधवांना आवाहन केलं होतं, तुम्ही संयम बाळगा, संयमाने राहा, कायदा आणि व्यवस्थेचं पालन करा, कायदा आणि सुव्यवस्था शांतता प्रस्थापित करा, अशा प्रकारचा संदेश जरांगे पाटलांनी दिला होता. त्यामुळं निश्चितपणे या वडीगोद्रीमध्ये आणि त्या परिसरामध्ये पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून वेगळा रस्ता अंतरवली सराटीकरांनी त्या ठिकाणीकरांसाठी दिला होता. परंतु पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे लोकांना यावेळी पावसा पाण्याचा खूप त्रास झाला, चिखलाचा त्रास झाला. परंतु या चिखलाच्या वाटा तुडवत हे सगळे लोक अंतरवली सराटीत पोहोचले. लोकांनी साथ दिली आणि लोकांच्या आग्रहाखातर जरांगे पाटलांनी आपलं आमरण उपोषण सुरू केलं. मित्र हो, हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट्समध्ये लिहा. जय शिवराय.